आला? बसलास?
हां.
सीट मागे पुढे काय पाहिजे तुला?
नाही, परफेक्ट आहे.
आता पुढे जायला काय काय करणार?
पुढे जायला पहिला रेस रेस दाबणार पूर्ण आणि फर्स्ट गिअर टाकणार.
रेस कुठे आहे?
खाली.
काय तो क्लच आहे.
क्लच, सॉरी, क्लच दाबणार.
रेस तिकडे आहे, तुझा दुसरा पाय आहे ना तिकडं.
हां. रेस.
हां, मग अजून?
क्लच दाबणार, फर्स्ट गिअर टाकणार, मग स्लोमध्ये सोडणार.
हां, गाडी गाडी जाईल ना पुढे?
हां.
चालवून दाखव. हां, चावी फिरवण्याच्या पहिले कधी पण क्लच दाबायचा. क्लच दाब. दाबलास?
हां.
आता एकदा चावी फिरव. झाली चालू?
हां.
ती लाईट दिसते का? ती नाही पाहिजे आपल्याला.
हँडब्रेक.
चल, घेतला गिअर.
हां.
आता
हळूहळू.
क्लच दाब परत. दाब.
हां.
काय नाही केलं तू आता बघ. अजून काय राहिलंय?
रेस. रेस.
गाडी तर जात होती ना पुढे, मग रेस कसं राहिला?
हां. Accelerator, sorry.
Accelerator आणि रेस एकच आहे बाळा. मग सीट बेल्ट लाव.
हां.
आला?
हां.
समजलं?
हां.
पहिले सीट बेल्ट लावायचा. ते आरशे सेट आहेत का तुला?
सीट बेल्ट. हां.
मागचं दिसतंय?
हां.
इथून दिसतंय मागचं?
हां.
ओके.
हां.
आता काय केलं तू? क्लच दाबलाय, गिअर आहे तुझ्या पायात.
हां. हां.
आता क्लच सोडल्यावर गाडी पुढे जाईल.
हां.
मग कसं सोडायचं बघ. थोडा क्लच सोड, एकदम थोडा. थांब. नाही जाते ना गाडी पुढे?
नाही.
हां, मग परत अजून थोडं बघ. नाही जाते ना गाडी पुढं?
नाही.
अजून थोडं बघ. चालली पुढं?
हां.
जिकडे जायला लागली गाडी थांबव तिकडे जाता क्लच सोडायचं नाही बिलकुल. समजलं? हात सोड. हात ढिल्ले सोडायचे. कसं सांगितलेलं तुला कसं बसायचं गाडीत?
हां.
हा हात इकडे ठेवायचा याच्यावर, तो हात असा मोकळा ठेवायचा.
हां.
जर तुला लेफ्ट जायचं तर एवढंच फिरवायची गरज असते बस. राईट जायचं तर एवढाच. क्लच मार, थांबवून दाखव एकदा मला गाडी. सोड ब्रेक.
आता काय चुकी केलीस तू?
ब्रेक दाबला डायरेक्ट.
इथं कोण बघणार?
मागं नाही.
मग कधी पण ब्रेक मारण्याच्या पहिले इथं बघायचं बाळा.
मागं. मग ब्रेक मारायचा.
मग ब्रेक मारायचा आणि थांबायला पूर्ण क्लच दाबायचा, पूर्ण, थोडं पण राहायला पाहिजे क्लच, समजलं?
ओके. ओके.
आता पुढे घ्यायला काय करशील? थांबलीस ना?
हां.
काय काय दाबलंस?
येस.
पहिले काय दाबलं?
क्लच.
आणि हां, आता पुढे जायला पहिले काय सोडशील?
ब्रेक. क्लच हळूहळू.
थांब. काय काय दाबलेलं तू थांबायला?
क्लच आणि फुल क्लच मारला, मग ब्रेक स्लोमध्ये.
हां, पहिले काय सोडशील आता पुढे जायचं असेल तर?
क्लच.
मग ब्रेक.
ब्रेक पण.
मग पहिले काय सोडशील?
ब्रेक.
हां, पहिले ब्रेक सोडशील ना, नाही तर ब्रेक पण दाबून ठेवलं आहे.
हां.
क्लच सोडल्यावर गाडी कशी जाईल पुढे मग?
नाही जाणार.
ना जाणार ना? पुढे जायला काय पाहिजे आपल्याला आता?
क्लच सोडला पाहिजे स्लोमध्ये.
बस. कसं?
स्लोमध्ये.
थोडं सोड, जात नाही ना पुढे?
नाही.
हां, अजून थोडं सोडून बघ, चालली पुढे?
हां.
क्लच होल्ड, राईटला खेच. राईट कुठे बघ, एवढ्या जवळून नाही जायचं असं. क्लच मार परत, थांबून दाखव. हात सोड दिला. हा, कसं बसायला सांगितलं तुला मी? हात कुठे आले तुझे दोन्ही?
सॉरी.
झालं?
हां.
याला बरोबर कर स्टेअरिंगला. ओके, चल परत पुढे.
हां.
बस, क्लच सोडलं तर गाडी पुढे चालली ना?
हां.
लक्षात ठेवायचं, असंच करायचं कधी पण. आणि स्टेअरिंग बघ, आता जोर जोरात नाही फिरायची.
हळूच.
एक हात ठेवलाय तो माझा पण एकच हात आहे ना याच्यावर.
हां. हां.
तर बघ, एवढं जरी फिरवलंस, किती एकदम स्लो मुवमेंट झाली बघ. गाडी तिकडे जायला लागली का समोर?
हां.
वाकडी होते बघ, राईटला चालते, समजलं?
हां.
आता इथं फिरवलीस तर इकडे यायला लागली बघ.
Left side.
एवढ्यामध्येच फिरते गाडी, जास्त असं ताणून फिरवायची गरज नाही. आणि कधी पण राईट फिरवतोय तर तिकडे गाडी बघशील.
राईट साईडला.
हां, मग हळूहळू हळूहळू जायचं, एकदाच नाही फिरायचं. रिक्षावाले फिरवतात तसं, रिक्षावाले फिरवतात ना, बघितलं ना जागेवरच?
हां. हां.
तसं नाही फिरायचं आपण, आपण रिक्षावाले नाही आहे. इकडे घेताना हळू तसं परत मग हळू सरळ करायचं, बस. एकदम इझी, काय करायचे नाही याच्यात, समजलं?
हां.
झालं ना फर्स्ट गिअरचं काम तुझं?
हां.
एक्सिलेटर वाढव थोडा पहिले, पहिले हलका एक्सिलेटर वाढवायचा, एकदम हळू, एकदम हळू वाढव, अजून थोडा वाढव, बस. आता काय करशील? सेकंड गिअर घ्यायचं आहे, काय करणार? ब्रेक सोड पहिले, तो ब्रेक का दाबतोय? क्लच मार.
एक्सिलेटर. हां.
थांब, आता गरज नाही बघ, आला माणूस. स्लो झालं तर गिअर घ्यायची गरज नाही, सोड आता परत क्लच.
हां.
घे आता सेकंड. क्लच मार पहिले फुल. हां, हात हटवू नको आता इथून, या हातानेच कंट्रोल करायचं आहे असं.
राईट हँड फक्त.
हो, त्याने लाईट दिली ना तुला, मग स्लो व्हायचं जरा.
हां.
दे थोडी स्पीड हळू. क्लच मार फुल, घे सेकंड, हळू सोड क्लच, सोड. पहिल्या गेअरवरच जात नाही राहायचं, गेअर चेंज पण करायचे, समजलं?
हां.
थोडं पुढं गेली गाडी तर गेअर चेंज पाहिजे आपल्याला, पहिल्या गेअरवरच कंटिन्यू नाही जायचं. काय होतं पण ती कंटिन्यू केलं तर?
पेट्रोल खाती.
बस, शाबाश, हुशार आहेस. लक्ष दे ना सांगितलेलं.
हां.
अरे असं दिसलंय कोण तर हॉर्न बघित आहे, वाजव, त्या हातानेच वाजव, वाजव तिथं कोपऱ्यात वाजव, खाली नाही बघायचं, मुंडी फिरली नाही पाहिजे.
हां.
कुठं बघायचं आहे तुला?
स्ट्रेट.
लांब, समजलं?
हां.
दे स्पीड, स्पीड वाढव जरा, वाढव, क्लच सोड पूर्ण,
सोडला.
दे दे स्पीड हळू, बस. स्लो ठेवायचं, सोड ब्रेक, बस झालं, ब्रेकचं काम झालं, चल पुढे. अरे किती मारतोय हा, हो दे स्पीड वाढव, बस. समोर बघ, जाऊ नाही शकत आपण, आरामात जरा स्लो ठेवायची अशामध्ये.
नाही.
क्लच मारायचा फुल, इकडे फिरव लेफ्टला, लगेच असं सरळ करायचं, सरळ असं, हात ढिल्ला सोड, थोडं राईटला फिरव, क्लच मार फुल, ब्रेक घे हळू, लगेच फर्स्ट गिअर, सोड क्लच, सर्कल.
सर्कल.
तर काय करशील तू? गाडी फिरव थोडी इकडं, क्लच नको दाबूस, थोडा एक्सिलेटर दे, क्लच आहे तो, एक्सिलेटर एक्सिलेटर बोलून क्लच दाबतोय तो, बस.
ॲक्सिलेटर.
थोडा एक्सिलेटर, एवढं नाही, थोडं एकदम घे, तिकडे फिरव, फिरव, फिरव अजून थोडा, फिरव अजून, फिरव, फिरव, हात फिरव जरा, एक्सिलेटर दाबू नकोस, इकडे फिरव, फिरव अजून.
हां.
जोपर्यंत अशी गाडी पूर्ण सरळ होत नाही, जास्त एक्सिलेटर द्यायचं नाही, जेवढं आहे तेवढ्यामध्ये जाऊ दे. हात ढिल्ला सोडायचा आणि हळू असं सरळ करायचं, एकदम हलका हात, बस. समजलं?
हां.
असं टर्न मारायचा.